डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 6 शिक्षक कॉलनी साक्री रोड येथे कॉन्क्रीट रस्ता करणे या 50 लक्ष खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह साहेब यांचे शुभहस्ते संपन्न होत आहे.
प्रभाग क्रमांक 6 येथे अनमोल नगर शिक्षक कॉलनी या परिसरात रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्या कामासाठी आमचे बंधू नगरसेवक योगेश भाऊ इशी तसेच रविभाऊ नगराळे, सुनील भैया लोंढे आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी आता हे जेवढा परिसर आहे मी बघितला आहे तर हे अगदी सर्व सुविधांपासून वंचित आहे आणि त्यासाठी मी वेगवेगळ्या कॉलनीत शेकडो रस्ते मंजूर करून घेतलेले आहे. आता माझ्याकडे दिवस खूप कमी आहे, परंतु काम मी जास्त मंजूर करून घेतलेले आहे आणि मला जाणीव आहे की कुठल्या वस्तीत कुठली समस्या आहे, त्यासाठी मी रस्ते, गटारी, हायमास्क आणि पाईपलाईनची सुद्धा मंजुरी करून घेतलेली आहे. लवकरात लवकर मी एवढा जेवढा परिसर आहे यातली जे काही समस्या आहे ते दूर करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. आज ह्यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम तसेच आमचे शराफत सय्यद, डॉक्टर बापूराव पवार आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
साहेब, मुख्य.